नमस्कार, मी विशाल पाटील. आपण पाहताय टीव्ही नाईन महाराष्ट्र आणि आत्ताची मोठी बातमी, सांगलीमध्ये संजय पाटलांनी आर आर पाटलांवरती अतिशय बोचरी टीका केलेली आहे. आर आर पाटील हे कपटी मित्र असून आम्ही तोंड उघडली तर तुम्हाला तोंड लपवणंही मुश्किल होईल, असा घणाघाती टीका संजय पाटलांनी केलेली आहे. तसंच गृहमंत्र्यांच्या गटासोबतच आपला समझोताही आम्ही मोडीत काढल्याचं संजय पाटलांनी जाहीर केलेलं आहे. गृहमंत्री हे कंत्राटदारांची वकिली करत असून त्यांच्या भावाचे अवैध धंदेवाल्यांशी लागेबांधे असल्याचा आरोपही संजय पाटलांनी केला आहे. संजय पाटील हे सध्या राष्ट्रवादीचे विधान परिषद आमदार असले तरी तासगावमध्ये ते आर आर पाटलांचे पारंपरिक विरोधक मानले जातात. म्हणूनच निवडणुकीच्या तोंडावर संजय पाटलांची टीका त्यांच्या संभाव्य बंडखोरीचेच स्पष्ट संकेत देते आहे.
मला माझ्या त्या परममित्राची कीव करावीशी वाटते. राज्याचे ते गृहमंत्री आहेत. पोलीस खात्यामधली ही सगळी बाजू राज्य देश पाहतोय. या खात्यामधल्या महिला कॉन्स्टेबल सुद्धा सुरक्षित नाहीत. आझाद मैदानावरच्या मोर्चामध्ये आपण सगळ्या घटना पाहतोय. पोलीस चौक्या जाळल्या जातात. राज्याचे डायरेक्टर ऑफ जनरल पोलीस राजीनामा मंजूर व्हायच्या आधी येऊन सांगतायत की मी भाजपमध्ये जाणार आहे. दीड पावणे दोन वर्ष जवळजवळ यांचे आणि आमचे जे काही थोडासा समझोत्याचा भाग झाला होता ते संबंध संपुष्टात आलेले आहेत आणि आम्ही त्यांना तोंडावर सांगून आलेला मी एक संजय पाटील कार्यकर्ता आहे. ज्या उद्देशानं समझोता झाला, ज्या उद्देशानं आपण एकोपा केला, तो विकासाचा मुद्दा बाजूला राहून आमचा गट आणि आम्हाला संपवण्याच्याच भूमिका दिसून आल्यानंतर त्यांना आम्ही सांगून आलो की तुमचा रस्ता वेगळा आहे, आमचा रस्ता वेगळा आहे. तुमच्या या कपटी मैत्रीने मी गुदमरून गेलेलो आहे.
मनसेच्या बारा तारखेला होणाऱ्या टोल विरोधातील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर.